देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. अशी काही लोकोत्तर व्यक्तिमत्व असतात की त्यांचं आयुष्य संपलं तरी ते कार्याने अजरामर होतात. अशा व्यक्तींमध्ये अशा व्यक्तींमध्ये असणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. राजा आणि ऋषी यांचा सुंदर मिलाप त्यांच्या ठाई होता, असे ते रयतेचे राजे होते. आज आज सव्वीस जून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम त्यांना मानाचा मुजरा. आजच्या आधुनिक युगात सर्व काही आहे, परंतु रयतेची मनापासून काळजी घेणारा मनासारखा राजा नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे खऱ्या अर्थाने रयतेचे राजे होते. छत्रपती शाहू महाराज यांच्या सामाजिक कार्यामुळे, अस्पृश्य निवारण कार्यामुळे सव्वीस जून हा त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या महाराष्ट्राला महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शाहू महाराजांचा वैचारिक वारसा लाभला आहे. म्हणून हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कोल्हापूरच्या कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव, आईचे नाव राधाबाई व त्यांचे नाव यशवंतराव घाटगे असे होते. पुढे कोल्हापूरच्या महाराणीने यशवंतराव यांना दत्तक घेतले व त्यांचे नाव शाहू असे ठेवले. पुढे ते कोल्हापूर संस्थानचे शाहू महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. छत्रपती शाहू महाराज हे पुरोगामी विचारांचे होते. अंधश्रद्धा, भेदभाव या गोष्टी त्यांना मान्य नव्हत्या. या गोष्टी दूर करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. राजकुमार शाहू यांचे शिक्षण राजकोट व धारवाड येथे झाले. अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, युद्धशास्त्र, समाजशास्त्र अशा विविध विषयांचे त्यांनी शिक्षण घेतले. रयतेत प्रजेत मिसळून त्यांनी विविध विषयांचे शिक्षणही घेतले. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळी प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले होते. मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना महिना एक रुपये दंड सुरू केला होता. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही असे ते म्हणत. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे पुरोगामी विचारांचे होते. या गोष्टी दूर करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील हे सुद्धा काही काळ महाराजांच्या राजवाड्यात राहिले. शिक्षण व सामाजिक कार्याचा प्रभाव, प्रेरणा अण्णांना महाराजांकडूनच मिळाली. म्हणून अण्णांनी रयत शिक्षण संस्थेच्या पहिल्या वसतिगृहाचे नाव शाहू बोर्डिंग असे ठेवले. या लोक राजाने करवीर नगरीचा सं- करवीर नगरीचा सर्वांगीण विकास केला. कला, खेळ, कुस्ती, क्रीडा असे विविध क्षेत्रांना त्यांनी प्रोत्साहन दिले. या लोकराजाचे निधन सहा मे एकोणीसशे बावीस रोजी मुंबई येथे झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन, असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. असे महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. जय हिंद, जय कर्मवीर.